बंगालच्या उपसागरात 26 नोव्हेंबरच्या आसपास एक चक्रीवादळ बनण्याची शक्यता दिसते. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या युट्यूब चॅनल. आणि ह्या सिस्टीमचा जो ट्रॅक आहे तो तमिळनाडू किंवा आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे जाईल अशी प्राथमिक शक्यता दिसत आहे. पण याचा महाराष्ट्रावर प्रभाव कसा असेल याबाबत अजून स्पष्टता नाही. तरी सुद्धा राज्यात पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या प्रभावाने 22 ते 25 तारखेदरम्यान अवकाळी पावसाची शक्यता दिसेल. हा पाऊस सुरुवातीला कोल्हापूर, बेळगाव, सांगली आणि सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये पाहायला मिळेल. 22 नंतर 23 तारखेला हा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, शेजारील मराठवाडा आणि दक्षिण कोकणातील काही ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे सातारा, सांगली, अहिल्यानगर, पुणेपासून ते सोलापूर, बीड, धाराशिवचे काही भाग असू शकतात. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि बेळगावचा भाग असू शकतो. या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही साधारणतः 23 आणि 24 तारखेला सुद्धा दिसत आहे. 24 तारखेला हा पाऊस थोडासा उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाहायला मिळू शकतो आणि 25 तारखेला घाटाच्या आसपास हा पाऊस राहील. बाकी याच्या डिटेल्स अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवरती सविस्तर देण्यात येतील.